मद्यधुंद टेम्पो चालकाच्या धडकेत तीन वर्षाच्या बालकाचा मृत्यू झाल्याची घटना नगरमध्ये घडली आहे. मद्यधुंद अवस्थेत भरधाव टेम्पो चालवणाऱ्या चालकामुळे अवघ्या तीन वर्षाच्या बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना नगर शहरातील केडगाव उपनगरातील रॉयल एनफिल्ड शोरूमच्या गेटसमोर घडली. स्वराज महारणवर असं या मयत बालकाचं नाव आहे. या प्रकरणी स्वराजचे वडील संभाजी महारणवर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चालक शंकर उर्फ शेखर मोरे आणि किन्नर चंद्रकांत जपकर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. त्यांनी त्यांच्या ताब्यातील मारुती सुझुकी कंपनीच्या सुपर कॅरी टेम्पो मद्यधुंद अवस्थेत चालवून स्वराजला धडक दिली. फिर्यादीच्या पत्नी कल्याणी महारणवर या मंगळवारी सायंकाळी कामावरून परतत असताना मुलगा स्वराज त्यांच्या कडेवर होता. त्या इंडस्ट्रीयल एरियातील रॉयल एनफिल्ड शोरूमच्या गेटसमोर आले असता चालकानं भरधाव वेगानं टेम्पो चालवून कल्याणी महारणवर यांना धडक दिली. या धडकेत त्यांच्या कडेवर असलेला तीन वर्षाचा स्वराज गंभीर जखमी होऊन त्याचा मृत्यू झाला. दरम्यान टेम्पो चालकाने महारणवर यांना धडक दिल्यानंतरही त्यानं तेथे असलेल्या इतर लोकांच्या जीवितास धोका निर्माण होईल अशा पद्धतीनं टेम्पो चालवला. तर चालक शंकर उर्फ शेखर मोरे हा मद्यधुंद अवस्थेत असल्यानं हा अपघात झालाय. अपघाताची माहिती मिळताच शहर पोलीस उपअधीक्षक अमोल भारती, कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास काळे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणाचा अधिक तपास निरीक्षक काळे हे करतायत. Bureau report, news today twenty four.